आज जरी भिजलो नसलो तरी सुरांनी आणि संगीतांनी फार भिजलेलो आहे आणि आनंदी झालेलो आहे.
ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
बहुत खुशी हुई आके आज और बहुत मस्त लगा हमको.
गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्याच्या डोहात पार बुडते.
खूप छान कार्यक्रम झाला, मला खूप आवडला. मलाच नाही, सगळ्यांनाच आवडला.
मी अशा रंगाची मोती अंगाची केवड्या गंधाची बहरले ना.
सुरसे साहेबांनी खूप छान कार्यक्रम चालू आयोजित केला. ही असेच कार्यक्रम वारंवार होत राहू दे, आमच्या सोलापूरकरांना अशी सेवा देत राहू दे.
चले ही जाना है नजर चुरा के यूं, फिर थामी थी साजन तुमने मेरी कलाई क्यों.
एकदम सुरेख कार्यक्रम झालेला आहे.
सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपीला जणू प्रीतीने.
बंड्या सरांमुळे पण खूप एंटरटेनमेंट झालं.
अंबर खेली होली उई माँ भीगे मोरी चोली, हम जाने हम जाने.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
पावसाळ्याचे दिवस होते. सोलापुरात एक 10-12 दिवस सतत पाऊस होता आणि आजच पाऊस नव्हता, पण आज पाऊस झाला, तो गाण्यांचा पाऊस झाला, त्यामुळे अतिशय आनंद वाटत आहे. आज जरी भिजलो नसलो तरी सुरांनी आणि संगीतांनी फार भिजलेलो आहे आणि आनंदी झालेलो आहे.
मेरा नाम शीतल सुमित लोढ़ा और बहुत अच्छा लगा गाना. सारे गाने बहुत अच्छे थे, हमने बहुत एंजॉय किया. ऐसे मन हो रहा था ख़त्म होना ही नहीं चाहिए. बहुत खुशी हुई आके आज और बहुत मस्त लगा हमको.
अश्विनी आम्ही जवंजाळ. ह्या कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच आले. मला इतका खूप म्हणजे खूप छान, अप्रतिम, असं उठून जाऊ सगळंच वाटत नव्हतं. खूप सुंदर, खूप छान, अप्रतिम. ह्याच्या पुढे काहीच बोलू शकत नाही.
माझं नाव मनीषा शिंदे. कार्यक्रम खूप छान झाला. अभिषेक सराफ तर एक नंबर, <laughs> मॅडमचा पण आवाज छान. इथं एवढं असं वाटलं की जुन्या काळात गेलोय आम्ही. <laughs> खूप छान कार्यक्रम झाला, मला खूप आवडला. मलाच नाही, सगळ्यांनाच आवडला.
मी करमाळकर बोलतो सर. मी पुण्यावरून खास या कार्यक्रमासाठी आलो. सुरसे साहेबांनी खूप छान कार्यक्रम चालू आयोजित केला. ही असेच कार्यक्रम वारंवार होत राहू दे, आमच्या सोलापूरकरांना अशी सेवा देत राहू दे. मी जणू का पुण्यामध्ये असल्यासारखंच वाटलं मला. अतिशय उत्कृष्ट, शुभेच्छा.
नमस्ते, मैं बीना कोठारी. अभिषेक मेरा स्टूडेंट है. अभिषेक मेरा स्टूडेंट है. I am proud of my student. और आज का जो कार्यक्रम है वो अप्रतिम रहा और हमने हर एक गाने को महसूस किया और सही में किसी ने कहा है कि यह जो बारिश है, गाने की बारिश, स्वर और ताल की बारिश, उसमें हम संपूर्ण तरीके से मन और वचन से और काया से हर एक तरीके से हम भीग चुके और बहुत ही सुंदर कार्यक्रम रहा. सभी आयोजकों का बहुत बहुत धन्यवाद और यस टीवी का भी बहुत दिल से मैं धन्यवाद प्रदर्शित करती हूँ.
हॅलो, मी तनिष्का हिरेमठ. कार्यक्रम खूपच भारी होता. लाईक फॉर एव्हरी जनरेशन, म्हणजे लाईक लहान मोठं सगळ्यांनीच एन्जॉय केलं. अरिजित सिंगचा मॅशअप तर खूप भारीच होता.
नमस्कार, माझं नाव प्रगती सादुल. सोलापुरात रिमझिम गिरे सावन हा आज कार्यक्रम मी पाहिला. एकदम सुरेख कार्यक्रम झालेला आहे. सगळ्या प्रकारची गाणी आणि म्हणजे माणसाला थिरकायला लावणारी अशी सुंदर सुरेख आणि गीतकारही इतके सुंदर आज आपल्याला लाभले होते. मी विनंती करेन येस न्यूज मराठीला आणि शिवाजी काकांना पुन्हा असे कार्यक्रम सोलापूरकरांसाठी आयोजित करण्यासाठी.
मी स्मिता. कार्यक्रम खूप म्हणजे खूप सुंदर झालं. आम्ही जेव्हा आलो तेव्हापासून आम्ही उठलो पण नाही, लास्ट संपेपर्यंत आम्ही थांबलो आणि बंड्या सरांमुळं पण खूप एंटरटेनमेंट झालं. अभिषेक सर आणि कल्याणी मॅडम व्हेरी ग्रेट. आणि असं परत परत व्हायला पाहिजे कार्यक्रम असं आम्हाला वाटतंय.
सोलापुरातले आहे, याचा खूप मोठा अभिमान आहे आणि खूप छान गातो आणि खूप सुंदर आवाज आणि कल्याणी मॅडम पण खूप छान, खूपच सुंदर, म्हणजे अप्रतिम कार्यक्रम झाला.
असा कार्यक्रम
असा कार्यक्रम पुन्हा व्हावा सोलापूरमध्ये आणि जसं ते निवेदक म्हणाले की पार्ट सेकंड, पार्ट थर्ड होत राहतील, तसं व्हावं अशी इच्छा आणि खूप छान.
नमस्कार, मी उदय भाटे. कार्यक्रम एकदम सुंदर झालेला आहे. असे चांगले कार्यक्रम आयोजित करावे ही नम्र विनंती.
कार्यक्रम एकदम छान होता आणि ह्या अभिषेक सरांचा ह्याच्या अगोदर एक लिटिल सारेगमपचा एक कार्यक्रम पाहिला होता. तो आपल्या इथलाच मुलगा असल्यामुळे अभिमान वाटतो.
आजचा कार्यक्रम एकदम सुंदर झाला. संगीत साथ चांगली होती, सोलापूरचा रिस्पॉन्स चांगला होता आणि आजचा हा कार्यक्रम आमच्यासाठी तर मेजवानी ठरली.
खूप एन्जॉय केला.
उत्कृष्ट, चांगला उत्कृष्ट कार्यक्रम झाला आणि फार दिवसानंतर हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळालं आणि एक चांगली थीम घेऊन ज्याचं नाव होतं रिमझिम गिरे सावन.
असे कार्यक्रम व्हायला पाहिजे जेणेकरून दिवाळीमध्ये पहाट गाणे हे असे छान गाणे कार्यक्रम व्हायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे सगळ्या महिला पुरुष सगळे एकत्र येतील. असे कार्यक्रम ठेवल्यानंतर की खूप छान वाटलं. आणि आजचा हा कार्यक्रम एवढा सुंदर होता असं की जेणेकरून असं उठावसुद्धा वाटत होतं. एवढा छान कार्यक्रम झालेला आहे आणि आम्हाला ते खूप खूप आवडलेला आहे.
ललिता गवसणे, सौ ललिता गवसणे. कार्यक्रम छान होता. दोघांचा पण आवाज खूप छान होता, रिस्पॉन्स छान होता.
गाणी पण खूपच छान म्हणली आणि आम्हाला खूप आवडला गाणं.
कोरिओग्राफर मोनाली पागे, ब्लॉसम डान्स आणि नटराज कलाक्षेत्राची संस्थापिका. कार्यक्रम अतिशय सुंदर होता आणि अभिषेक, तुला एकदम छान, कीप it up. सोलापूरचे सगळे लोक तुझ्या सोबत आहेत. काही मदत लागली तर आम्ही सोलापूरकर तुझ्या सोबत आहे. धन्यवाद.
सोलापूरमध्ये पहिल्यांदाच रिमझिम गिरे सावन हा कार्यक्रम राबवण्यात आला हुतात्मा स्मृती मंदिर येथे. सोलापूरचे म्युझिशियन्स होते आणि अभिजित सराफ सर आणि कल्याण मॅम यांनी खूप छान गायलं आणि आम्ही कार्यक्रम खूप एन्जॉय केला.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.